गुड्डीची माय, ए गुड्डीची माय, काय झालं माझ्या नावानं बोंबलायला? झालं काही नाही, आता होणार आहे. काय होणार आहे आता? गुड्डीचं लग्न. गुड्डीला पाहायला पोरग येऊ राहिले, लवकर तयारी करा, स्वयंपाक पाण्याची पण सोय करा लवकर. गुड्डे, तोंडाला काहीतरी चोपड, दोन चार थरदी जरा, पोरानं तुला ह्यावेळेस पसंतच केलं पाहिजे. अहो बाबा, मला मेकअपची गरजच नाही, मी तशीच खूपसूरत दिसते. ए खूपसूरत वाले, त्याच्यामुळे तुला 20 जणांना नकार दिलाय काय? चोपड म्हणलं की चोपडावा. तुम्ही दूध या घेऊन, त्यांना चहा लागेल ना ढोसायला. हा हा आणतो, तुम्ही करा बाकीची तयारी आणि त्या गुड्डीला नीट तयार करतो. पाहुणा, तुम्हाला याला काही तकलीफ तर नाही झाली ना?
आम्ही बैलगाडीत नाही आलो तकलीफ व्हायला, आमची गाडी घेऊन आलोत मोठी.
होय काय? बरं बरं बरं. या दोघांमधला नवरदेव कोणता आहे? हा मधला नवरदेव. बरं बरं. पोराचं शिक्षण वगैरे काय झालंय? आमच्या पोराला 10वीचा वर्ग एवढा आवडला की तो 4 वर्ष 10वीतूनच हलला नाही. होय काय? मग पोरग पुढं शिकलं का नाही तुमचं? अहो काका, हे नंतर बोलता येईल, पोरीला बोलवा की. अय इकडे ये ग. बाबा, मला पोरगी पसंत आहे. अहो ते आमचं फुलं आहे, म्हणजे ती माझी बायको आहे हो. होय काय? बरं बरं. पोरीची मायच एवढी खूपसूरत दिसते म्हणल्यावर पोरगी लय खूपसूरत असन. होय होय, आमची गुड्डी लय खूपसूरत आहे बघा. मग बोलवा की तुमच्या गुड्डीला. अरे एवढा काय उतावळा झालास लग्नाला, जरा गप की, येईन की जरा दम काढ. आणखीन किती दम काढू, झालो की 30 वर्षाचा. मला दम काढ म्हणून म्हणूनच मला 30 वर्षाचं केलं, आता आणखीन किती म्हातारा हो मी. बरं बरं, मी गुड्डीला बोलवते. अगं गुड्डे, ये ग इकडं. बाबा, मला पोरग आवडलं, जरा टकलंय, हातामध्ये काठी, पण चालते. अगं गुड्डे, ते पोराचा आज आहे.
म्हणजे मी अजून पण हँडसम दिसतोय?
अरे बस की म्हाताऱ्या, सगळे दात गेले तुपले आतमध्ये. हँडसम कुठला दिसतोस? तुम जो कह दो तो चांद तारों को तोड लाऊंगा मैं. अरे तुला ढुंगण धुता येतं का ढुंगण? आला चांद तारे तोडणारा.
बरं पोरी, मला सांग, तुला शेतातलं काम येतं का?
मला शेतातलं काम बिम काय नाही येत.
मग काय येतं तुला?
आमच्या पोरीला 5-5 मिनिटात आरशात बघता येतं, वाकडं तोंड काढून सेल्फी काढता येते. परत पोराला चुना लावण्यात एक नंबर पोरगी आमची.
म्हणजे पुरी बिघडेल पोरगी तुमची.
ते म्हाताऱ्या, तू गपकी, माझं लग्न मोडायला आलास का इथं? बरं, माझी लग्नाच्या अगोदर एक आट आहे. मला सगळ्या अटी मंजूर आहेत तुमच्या.
अरे चुनखड्या, आधी तिच्या आटीत ऐकून घे.
मी लग्न झाल्यावर स्वयंपाक करणार नाही, धुनी भांडी अजिबात जमणार नाही, घरच्या कोणत्याही कामाला मी हात लावणार नाही.
मग आम्ही तुला घरी घेऊन हळद कुंकू टाकून तुझी पूजा करावा का? आमच्या घरात माणसं कमीत म्हणून तुला घेऊन जायचंय का आम्हाला?
अरे म्हातारे गपकी, मी करन तिच्यावरची सगळी कामं. झालास का तू आत्तापासूनच बायकोचा बैल?